विधान परिषद निवडणुकीमध्ये अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सुद्धा मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत. भाजपनं पाठिंबा दिलेले अपक्ष आमदार sadabhau khot यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. सुरुवातीला काँग्रेसनं आपला दुसरा उमेदवार मागे घेतल्यास sadabhau खोतही आपला अर्ज मागे घेतील अशी चर्चा होती. मात्र काँग्रेसनं आपला दुसरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात ठेवलेला आहे. मात्र याचवेळी sadabhau khot यांनी भाजपच्या पाठिंब्यावर भरलेला अपक्ष म्हणूनचा उमेदवारी अर्ज आता मागे घेतलेला आहे.
देवेंद्रजी फडणवीस असतील आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्याकडून मला तीनला पाच सात मिनिटं कमी असताना या ठिकाणी निरोप आला की आपण पाच जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तुमची सहावी जागा आपल्याला मागं घ्यावी लागत आहे आणि त्यानुसार मी या ठिकाणी माझा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे.